Hi friends, welcome back to Trendy Fashionista. 40 व त्यापेक्षा जास्त वय असलेल्या स्त्रिया त्यांच्या एज अकॉर्डिंग स्टायलिंग करून स्टायलिश दिसू शकतात. काही स्त्रियांना असे वाटते की आपले वय जास्त आहे, फॅशन कशी करावी म्हणजे आपण छान दिसू, या गोष्टीने कन्फ्यूज असतात आणि एखादी फॅशन केली ती आपल्यावर चांगली नाही दिसली तर आपलं चार चौघीत हसू होईल म्हणून काही स्त्रिया फॅशन करायला देखील कचरतात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये 40 व त्यापेक्षा जास्त वय असलेल्या स्त्रियांसाठी फॅशन टिप्स घेऊन आली आहे. पहिला पॉईंट आहे तो म्हणजे फॅब्रिक. सिम्पल क्लासिक फॅब्रिक तुमच्यासाठी बेस्ट आहेत. यामध्ये linen fabric, pure chiffon fabric, handloom fabric, cotton fabric, brasso fabric हे असे फॅब्रिक तुम्हाला कम्फर्टसोबत क्लासिक, एलिगेंट आणि सोफिस्टिकेटेड लुक देतात. तुमच्या या एज ग्रुपसाठी लिनन साडी बेस्ट असते. सध्या लिनन साडीमध्ये भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न आलेले आहेत. या साड्यांमधील पेस्टल कलर्स खूपच छान दिसतात. तुम्ही लिननचे ड्रेस देखील घालू शकता. या एज ग्रुपमध्ये लिनन आणि कॉटन साडी रिच आणि क्लासिक वाटतात. तुम्ही प्रिंटेड वर्कच्या साडी खरेदी करू शकता किंवा अशा फॅन्सी कॉटन साड्याही कार्यक्रमामध्ये नेसण्यासाठी निवडू शकता. असे क्लासिक ब्रासो फॅब्रिकच्या साड्या ऑकेजननुसार तुम्ही नेसू शकता. हेवी डिटेलिंग वर्क म्हणजेच heavy mirror work, diamond work असलेले आउटफिट तुम्ही अवॉइड करायचे आहेत. जितका सिम्पल लुक तुम्ही ठेवाल तितकेच तुमच्या पर्सनॅलिटीला ते शोभून दिसेल. नंबर 3, कपड्यांवर प्रिंट कसे असावे? इंडिगो, कलमकारी, अजरक, पटोला, इकत अशा ट्रॅडिशनल प्रिंट्स तुमच्या एज ग्रुपला खूपच सूट करतात आणि दिसायलाही क्लासिक लुक देतात. या प्रिंट्समध्ये तुम्हाला ब्लाऊजही मिळतात, साड्या मिळतात, ड्रेस देखील मिळतात, दुपट्टे मिळतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या प्रिंट्समधील काहीही घेऊ शकता. या प्रिंट्समधील ब्लाऊज देखील खूप छान दिसतात. असे ब्लाऊज तुम्ही अनेक साड्यांवर कॉन्ट्रास्टनी मॅच करून देखील घालू शकता. नंबर 4, ज्वेलरी. पारंपरिक गोल्डन ज्वेलरी आणि कुंदन ज्वेलरी ही प्रत्येक एज ग्रुपसाठी परफेक्ट असते. त्यामुळे तुम्ही कुंदन ज्वेलरी देखील ट्राय करू शकता. पारंपरिक ज्वेलरीमध्ये लक्ष्मी हार सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. त्याचबरोबर असे फॅन्सी राणीहार देखील तुम्ही निवडू शकता. मॉडर्न आणि यंग लुकसाठी तुम्ही अशी स्टेटमेंट आणि कलरफुल बीड्स असलेली वेस्टर्न ज्वेलरीही घालू शकता. सिल्क साड्यांवर टेम्पल ज्वेलरी घालण्यासाठी निवडू शकता. कॅज्युअल आणि हाय क्लास लुकसाठी तुम्ही पर्ल ज्वेलरी देखील घालू शकता. ही ज्वेलरी खूपच सोफिस्टिकेटेड लुक देते. नंबर 5, मेकअप. मेकअप हा तुमचा सिम्पल असावा, खूपच भडक असा नसावा. मेकअप करताना मॉइश्चरायझिंग लावून झाल्यानंतर प्रायमर जरूर लावा, मग त्यानंतर फाउंडेशन लावा. यामुळे चेहऱ्यावरील फाईन लाईन्स आणि चेहऱ्यावरील पोर्स कव्हर होतात आणि मेकअप केलेल्या चेहऱ्याला काहीही नुकसान होणार नाही. या एज ग्रुपमध्ये चेहऱ्याला सुरकुत्या यायला लागतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार एखादे अँटीऑक्सिडंट मॉइश्चरायझर तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये जरूर ठेवावे. वाढत्या वयातही आपण सुंदर आणि स्मार्ट दिसावं अशी प्रत्येकीचीच इच्छा असते. परंतु वयाच्या 40व्या वर्षी चेहऱ्यावर सुरकुत्या दिसू लागतात, त्वचा सैल होऊ लागते. त्यामुळे दिनचर्येत व्यायामाचा समावेश तुम्ही करावा. नियमित झोपण्यापूर्वी हळदीचे दूध प्यावे. हळद ही निरोगी त्वचेला चमकदार बनवते. त्याचबरोबर तुम्ही नॅचरल पद्धतीने फेस पॅक करून तुम्ही चेहऱ्याला लावा.
त्यासाठी बेसन घ्या, चिमूटभर हळद घ्या, दही, दूध, लिंबू आणि मध मिसळून चेहऱ्यावर लावा आणि सुकल्यानंतर कोमट पाण्याने धुवा. यामुळे आपली त्वचा मुलायम होऊन चेहऱ्याचा वर्ण देखील उजळेल. आंघोळ करण्यापूर्वी हा फेस पॅक तुम्ही लावू शकता. तसेच चेहऱ्यावर चमक आणण्यासाठी टोमॅटोचा रस देखील उपयोगी पडेल. दररोज आंघोळ करण्यापूर्वी चेहऱ्याला टोमॅटोचा रस लावा, 20 मिनिटे ठेवा, नंतर कोमट पाण्याने चेहरा धुवा. अशा प्रकारे तुम्ही नॅचरल पद्धतीने देखील चेहऱ्यावर ग्लो वाढवू शकता. नंबर 6, फुटवेअर. जर तुम्हाला हिल्समध्ये कम्फर्टेबल वाटत असेल आणि तुम्ही घालत असाल तर तुम्ही नक्कीच हिल्स वापरू शकता किंवा ब्लॉक हिल्सचा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन देखील आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.